व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांना सगळ्यात मोठी बातमी अशी आली आहे, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना चांगली चांगलं गोष्ट मिळणार आहे. तीन गोष्ट अशी मिळणार आहे की आता कोणतं जर सरकारला मालाला भाव भेटणार होता आणि तीन गोष्टी अशा आहे. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका की आपल्या शेतकऱ्यांचे नोटिफिकेशन दररोज पडेल, आपल्या शेतातली काही माहिती दररोज तुम्हाला समजेल. तर शेतकरी बांधवांना अशी बातमी आली आहे की आता लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आणि शेतकऱ्यांना तीन लाखाचं कर्ज माफ होणार. पुन्हा शेतकऱ्यांना <clears throat> सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळणार का, आपण त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. की शेतकरी बांधवांनो आपला कालचा व्हिडिओ पडणार होता पण ते पडला नाही. तर शेतकरी बांधवांनो शेतकऱ्यांना काय आशा लागली आहे तुम्हाला सांगतो. तर शेतकरी बांधवांना आता सगळे जे पाय कोणत्या बी हातामध्ये बघितलं तर मोबाईल आणि जे बातम्या चालू आहे तेच बघत आहात की शेतकऱ्यांची आणि लाडक्या बहिणीसुद्धा त्याच्यावर विश्वास आहे की आम्हाला पैसे मिळणार मिळणार हा शेतकऱ्यांचा असतो चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी आठवणवर राहत आहात की शेतकरी म्हणत आहात का आम्हाला पैसे मिळणार का मिळणार का असं शेतकऱ्यांचं झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो शेतामध्ये राबणारा हा शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत होता की आमचं कर्ज माफ होणार का, शेतकरी लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार का, असे शेतकऱ्यांना आश्वासन देणं चालू होतं. पण शेतकरी बांधवांनो आता ज्या काळामध्ये शेतकऱ्यांना लाडक्या बहिणींना पैसे मिळणार का हेच खूप आश्वासन झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो आता रातच्या बातम्यामध्ये जर बघितलं तर शेतकरी बांधवांनो हे एकवीसशे रुपये लाड लाडक्या बहिणींना मिळण्याचा अंदाज वाटत आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की शेतकरी बांधवांना तीन लाखापर्यंत जे कर्ज सांगितलं होतं ते सुद्धा मिळण्याचा अंदाज वाटत आहे. तर शेतकरी बांधवांनो तिसरी गोष्ट अशी होती आपल्या शेतकऱ्यांसाठी मिळणारी तिसरी गोष्ट सांगण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की तिसरी गोष्ट सांगायच्या आधी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो तिसरी गोष्ट अशी आहे की नरेंद्र मोदी नरेंद्र सरकारने सांगितलं होतं की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ की तिसरी तिसरी गोष्ट संपली. तर शेतकरी बांधवांना असं आपलं सरकारने आश्वासन दिलं होतं. तर मित्रांनो अजून शेतकऱ्यांना आशा लागली आहे की काही की आम्हाला भावामध्ये आणि कापूस भावामध्ये वाढ व्हावा. तर शेतकऱ्यांच्या हातामध्ये मोबाईल सुटाना झाला आहे. म्हणजे शेतकरी प्रत्येक वेळी पाहत आहात की मोबाईल दुसरे व्हिडिओ न बघता सगळेजण बातवा बातम्यांच्या याच्यावर पडले आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो शेतामध्ये जो राबणारा शेतकरी हा तो म्हणत आहात की आम्हाला भावासंदर्भात पाहिजे, आम्ही तुम्हाला जे निवडून दिलं आहे त्याच्यासाठी दिलं आहे. तर शेतकरी बांधवांना आपल्या शेतकऱ्यांना मोठीत मोठी आशा लागली आहे आता. म्हणजे आता शेतकऱ्यांना कापूस भाव मिळणार का, सोयाबीनचे भाव मिळणार का, हे आपल्या व्हिडिओवरती बघायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता खूपच मोठी आश्वासन सरकारने दिलं होतं की बा शेतकऱ्यांना सहा हजार सोयाबीनचे भाव दिले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो की लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करणार होते ते पण होण्याचा एक अंदाज वाटत आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो शेतकऱ्यांसाठी की जी सोयाबीनचे भाव होते ते सहा हजार होणाराचा टप्पा पार करणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना मोठी मोठी आशा लागली होती, पण ते जर आता आपल्या शेतकऱ्यांनाही भेटलं तर किती नाराजी होऊ शकते. पण शेतकरी बांधवांना आपल्या शेतकऱ्यांना लाडके बहिणीचे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होऊ शकतं. म्हणजे आता त्यांचं सरकार आलेलं आहे ते आपल्याला माफ करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो तुमचं जर लाडक्या बहिणीचे पैसे मागवल्यापासून आले नसेल तर तुम्ही फॉर्म भरून त्याच्यावरती अपलोड करून म्हणजे डबल पैसे घेऊ शकता. म्हणजे शेतकरी बांधवांना, आपल्या शेतकऱ्यांना काही महिलांना पहिले पैसे आले नाही, ते तुम्ही त्या <clears throat> याच्या दुकानामध्ये जाऊन तिथं तुमचं तपास करून काय झालं आहे ते बँके आधारला अपडेट करून ते करून घ्या. म्हणजे आता जी आधार कार्डाची के वाय सी आली होती काही महिलांना <clears throat> लाडके बहिणीचे पैसे आले नाही, तर आम्ही आमच्या घरामध्ये सुद्धा लाडके बहिणीचे पैसे आले नव्हते, तर आम्ही आधार अपडेट मारून तरच लाडके बहिणीचे पैसे आले. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यांना आशा लागलेली आहे आणि हेच लवकर लाडक्या बहिणीचे पैसे आणि तीन लाखापर्यंत कर्ज लवकरच माफ होणार. तर चला मग शेतकरी बांधवांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा, की लवकरचे मोटिवेशन आपल्याला पडेल. तर शेतकरी बांधवांनो, आशा करू नका, लवकरच आपल्या लाडकी बहिणीचे सगळ्यांचे पैसे येईन म्हणजे येईन, गॅरंटी देतो. तर चला मग लवकर दुसरा व्हिडिओ घेऊन येईन.